कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शनिवारी बारा जुलै रोजी प्रभात हायस्कूल शिवतरमध्ये शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम व पालक सभा संपन्न झाली. प्रशालेचे माजी विद्यार्थी, शिवतरचे माजी सरपंच सुभाष पांडुरंग मोरे यांचे सुपुत्र सिद्धेश मोरे यांनी त्यांचे चिरंजीव शिव आणि समर्थ यांच्या वाढदिवसानिमित्त प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्या, कंपासपेटी, pen box, pencil box, tiffin box, मोठी पट्टी अशा प्रकारचे शैक्षणिक साहित्याचे वाटप केले. तसेच शाळा समितीचे चेअरमन शशिकांत सहदेव कदम यांच्या माध्यमातून विनोद कन्स्ट्रक्शन ठाणे यांच्या वतीनं प्रशालेत नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थ्यांना गणवेशाचे वाटप करण्यात आले. शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमानंतर पालकसभा संपन्न झाली. पालकसभेत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीविषयी चर्चा करण्यात आली. मुख्याध्यापक काझी सर यांनी पालकांना शासकीय योजनांची माहिती दिली, तसेच प्रशालेत राबवित असलेल्या उपक्रमांविषयी माहिती दिली.